जय शिवराय मित्रांनो, मी अवधूत, स्वागत आहे तुमचं आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. सर्व मराठी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. जे आपण मराठी बांधवांना आपल्या कुणबी यादीमध्ये नाव आहे की नाही चेक करायचे असेल तर तुम्हाला आता आजच्या व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे तुम्हाला कुणबी यादीमध्ये तुमचे नाव शोधायचे. आता हे काय आहे, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बीड, ज- छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या तीन ठिकाणचे लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता तुम्हाला जर तुमची लिंक लागत असेल तुमच्या जिल्ह्याची तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण telegram channel दिलेलं आहे, telegram channel join करा. त्यामध्ये आपण सर्व प्रकारचे लिंक, सर्व जिल्ह्याचे लिंक टाकलेले आहे. आता तुम्ही काय करायचं, सर्व म्हणजे लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी वेबसाईटवर येताल. या वेबसाईटवर आला तुम्हाला इथं काय करायचं आहे, इथं खाली तुमचं कुणबी नाव दिसत आहे, पहा इथं कुणबी नावावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. कुणबी नावावर तुम्ही क्लिक केल्यावरती परत तुम्हाला असे खाली एक कुणबी नोंदी म्हणून एक ऑप्शन येईल, दिसले की इथं खाली कुणबी नोंद, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथं तुम्ही क्लिक केल्यावरती इथं तुम्हाला तुमच्या तालुकेवाईज जे तुमच्या जिल्ह्याचे तालुके आहेत ते सर्व तालुकेवाईज तुम्हाला इथं दिसण्यात येईल. आता तुमचा जो पण तालुका असेल, आता इथं गेवराई तालुका, असे तुमचा जो पण तालुका असेल, शिरूर कासार, तर फक्त काय करायचं, तुम्ही क्लिक करायचं आणि तिथं पी डी एफचं एक ऑप्शन दिसत आहे, या पी डी एफच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि इथं एक तुम्हाला मी दाखवतो एक मिनटं, असं ऑप्शनवर एखादं क्लिक करायचं, तुमचा तालुका निवडला का त्याच्यावर क्लिक केलं तर तुम्ही पी डी एफ डाउनलोड होईल. पी डी एफ डाउनलोड झाली का ते ओपन होईल. आता असं ओपन झाले तर तुम्हाला तुमचे नाव दिसून येतील. आता ते तुम्हाला तुमचे एकदम बारीक तुमचं नाव शोधायचं आहे. आता हे पहा, इथं एक नाव दिसतंय लगेच, इथं तुमचं नाव आहे की नाही तुम्हाला असे प्रकारे चेक करायचं आहे. जर तुमचं नाव असेल तर तुमचे कुणबी यादीमध्ये तुमचं नाव निघेल व तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळून जाईल. तर अशा प्रकारे ही व्हिडिओची प्रोसेस आहे. ही जर व्हिडिओ तुम्हाला प्रोसेस कळली असेल तर व्हिडिओला आताच एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचे जर लिंक भेटली नाही तर कमेंट करा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व लिंक, तसेच आपल्या telegram channel तुम्ही दिलेलंच आहे, तुम्ही telegram channel join करा व त्यावरून तुमचे सर्व लिंक तुम्हाला तुमच्या जिल्ह्यावाईज तुम्ही घेऊ शकता. जर हा व्हिडिओ जर आपण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या.